तुम्ही आधी माझे केस बघा, एकदम नॅचरल आहे. नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर माझ्या मिनी व्लॉगमध्ये सगळ्यांचे खूप सारे मेसेज येत होते की ताई तू कोणतं तेल यूज करते, तर आज मी त्याचीच रेसिपी घेऊन आली आहे. मी जे तेल यूज करते ते तुमच्यासोबत सुद्धा शेअर करणार आहे. तर मी फक्त खोबरेल तेल यूज नाही करत, त्याच्यामध्ये मी खूप साऱ्या गोष्टी ॲड करते जे आज तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला पहिलं दाखवते मी तुम्हाला काय काय यूज करते. तर आपल्याला हे सगळं साहित्य लागणार आहे. मी 2 बॉटल तेल घेतलं आहे. इकडे जास्वंदाची फुलं आहेत, दुर्वा आहे, बघू शकताय तुम्ही, कढीपत्ता आहे, आवळा आहे. आवळा आता मार्केटमध्ये भेटतो आणि नाही भेटला तरी तुम्ही आवळ्याची पावडर भेटते ती पण घेऊ शकता. आणि इकडे मेथी घेतली आहे थोडी. तर हे सगळं साहित्य लागणार आहे आपल्याला. तर तेल बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे मेन म्हणजे लोखंडाची कढई. आणि जर तुमच्याकडे लोखंडाची कढई नसेल तर तुम्ही नॉर्मल कढईमध्ये पण बनवू शकता तेल, असं काही नाही. पण जास्त करून आहे ना लोखंडाच्या कढईमध्ये आपण जे बनवतो तेल ते खूप छान असतं आणि त्याच्यामुळे आपले जे केस व्हाईट होतात ते सुद्धा व्हायचे थांबतात. तर चला आपण सुरुवात करूया बनवायला. तर आपण कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं आहे. तर मी पहिलं तुम्हाला सांगते कढईमध्ये काय टाकायचं. तर कढईमध्ये पहिले मेथीदाणे टाकायचे. तर चला आपण पहिले मेथीदाणे टाकून घेऊया त्याच्यामध्ये, कारण ते सगळ्यात कडक असतात, ते थोडं सोक व्हायला टाईम लागतो. गॅस जो आहे आपला तो एकदम स्लो फ्लेमवरती ठेवायचा आहे, कारण आपलं तेल जे आहे ते जळालं नाही पाहिजे, त्याच्यासाठी आपण गॅस एकदम स्लो फ्लेमवर ठेवायचा आहे. आता दाणे जोपर्यंत उकली येत नाही त्याला तोपर्यंत आपण आवळा आहे तो बारीक करून घेऊया. आपला आवळा बारीक करून झालाय. बारीक म्हणजे मी त्याला किसलाय, कारण किसून जो आपण त्याच्यामध्ये टाकणार तर चांगला तो मिसळून येणार त्या तेलामध्ये, म्हणून मी त्याला एकदम बारीक किसलाय. तर चला आपण त्याच्यामध्ये मिक्स करूया आता. इकडे मेथी दाणे चांगले उकळलेत तेलामध्ये. आता आपण हे फुलं टाकूया जास्वंदाची पहिली.
त्याच्यानंतर आपण कढीपत्ता टाकूया. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये हा दुर्वा आणलेला टाकूया. आता हे आपण आवळा टाकूया. हो होते. तर तेल बनवताना दुर्वा त्याच्यामध्ये टाकणं ही गोष्ट तुमच्यासाठी नवीन असेल तर हो, मी त्याच्यामध्ये दुर्वा यूज करते, कारण दुर्वा हा खूप थंड वस्तू आहे आणि आपल्या केसांमध्ये जर उष्णता असेल त्याच्यामुळे डॅन्ड्रफ वगैरे होतो, तर दुर्वा टाकल्याने एकदम थंड वाटतं आणि आपल्या केसांमध्ये जर डॅन्ड्रफ असेल तर तो निघून जातो.
आमटी पण गरम केली ना.
आपलं तेल बनून रेडी आहे. बघा कसा मस्त काळा रंग चढलाय त्याला आणि त्याच्यामध्ये आपण जो आवळा घेतलाय त्याच्यामुळे आपले केस पण चांगले काळे होणार आहेत. डॅन्ड्रफ सुद्धा आपल्या डोक्यातलं निघून जाणार आहे. हे तेल आपण आठवड्यातून 2 वेळा लावू शकतो. केस धुवायच्या आदल्या दिवशी लावायचं आणि सकाळी केस धुवून टाकायचे. आता हे तेल मी गाळून घेतलंय आणि एका बरणीमध्ये स्टोअर करून ठेवते. आपण हे तेल लावायच्या आधी थोडंसं गरम करायचं आणि कोमट कोमट केसांना लावायचं आहे. तुम्ही पण हे तेल घरी बनवून बघा, लावून बघा कसं वाटतंय आणि जर चांगला रिझल्ट आला तर तुम्ही पण हे तेल कंटिन्यू करा. माझ्यासाठी तर हे तेल खूप उपयुक्त आहे. आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा की मी अशाच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवू शकेल.